ताजे फडफडीत पांढरे शुभ्र बोंबील आहेत बघा. थोडासा लालसर रंग जो नॅचरल असतो बोंबलांना तो आहे. ताजे बोंबील असेल ना तर ते असे पांढरे आणि थोडेसे लालसर दिसणार. आणि बऱ्याचदा बाजारात असे रंगात लाल बुडवलेले लाल लाल भडक बोंबील येतात, ते ताजे नसतात. तर बोंबील बघून घेताना असा बघून घ्या. आणि आता आज आपण तो परफेक्ट कुरकुरीत झटपट कसा बनवायचा ते बघणार आहोत. पाट्याखाली वजन वगैरे ठेवून काही करणार नाही आहोत. सिंपल रेसिपी आहे. आतून मॉइस्ट आणि बाहेरून कुरकुरीत होतात. त्याला मीठ, हळद, बारीक तिखट क्रश केलेली मिरची, आलं लसूण पेस्ट, मालवणी मसाला दोन चमचे, साधारण एक पाच सहा बोंबील आहेत मध्ये चिरून घेतलेत ते. त्याच्यानंतर लिंबाचा रस, एक अख्खा लिंबाचा रस, कढीपत्ता बारीक चिरून, म्हणजे तो तळताना दाताखाली त्याचा फ्लेवर येतो आणि दाताखाली आला की चव छान लागते. आणि हे सगळं मॅरिनेट करणार आणि ताबडतोब त्याला फ्राय करणार आहे. ठेवायचं नाही. ठेवलं की पाणी सुटतं आणि पाणी सुटलं की ते बेचव होतात. आणि थोडे मोठे बोंबील घ्या, अगदी बारीक सुकडे बोंबील घेऊ नका. मग ते एकदम कुरकुरीत सगळे जळून जातात आणि मग ते दगडासारखे म्हणजे असे त्याचं मांस लागत नाही. जे मऊ मॉइस्ट मांस आतमध्ये असतं ते खायला मजा मजा येत नाही. बऱ्याच लोकांना तसेही आवडतात, पण मला आम्हाला सगळ्यांना घरात हे असे बोंबील आवडतात, थोडे मोठे, आतमधनं मऊ आणि बाहेरून कुरकुरीत. आता हे मसाला लावून घेतला आहे. एकीकडे मी रवा, तांदूळाचं पीठ, त्याच्यात थोडंसं लाल तिखट आणि मीठ घालून त्याचं कोटिंग तयार करून घेतलं आहे कुरकुरीत होण्यासाठी. नुसता रवाही तुम्ही वापरू शकता. आता हे छान हाताने एकजीव करून लगेच रव्यात घोस घोळायचे. एका बाजूला गॅसवर तेल कडकडीत ठेवायचं आहे आणि झटपट हे फ्राय करायचे आहेत. मॅरिनेट करून बोंबील ठेवायचे नाही. मॅरिनेट केले की त्याचं पाणी सुटतं आणि बोंबिलाला ती चव राहत नाही. बोंबलाचा एक नियम आहे, ताबडतोब मसाला लावा जो तुम्हाला हवा असेल तो, मीठ, मसाला, लिंबू, आणि ताबडतोब रव्यात घोळून ताबडतोब फ्राय करा. चवीला पण छान लागतात, फ्रेश चव पण येते त्याची. मीडियम टू हाय गॅसवरतीच फ्राय करायचे आहेत अगदी कुरकुरीत होईपर्यंत. आणि आतमधनं मॉइस्ट मऊ पण राहतात. आणि थोडे मोठे बोंबील घ्या, एकदम बारीक बोंबीलमध्ये ही मजा येत नाही. कुरकुरीत होतात ते, पण जी आता अशा बोंबलांची मजा आहे ना ती त्या बोंबलात येत नाही. आणि आपले बोंबील तयार तयार आहेत. थोडंसं कोकोनट तेलमध्ये म्हणजे ना खोबरेल तेलात मी तळते. दोन्ही बाजूनी तेल हे करून अलटीपलटी करायचे. कुरकुरीत गरम गरम आस्वाद घ्यायचा. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, राईसबरोबर कुरकुरीत झटपट बोंबील मालवणी स्टाईलचे आपले तयार आहेत. पाट्याखाली वजन वगैरे झटपट खटपट न करता.